नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमच्यापैकी अनेक लोकांना असं वाटतं की आता कुठे आहे जातीवाद, ते 50-60 वर्षापूर्वी असेल, आता तर तो नाही आहे. आणि आता असला तरी खेडेगावामध्ये लोक जातीवरून त्रास देत असतील, शहरामध्ये तर बिलकुलच नाही आहे. अशा लोकांसाठी ही बातमी आहे. IPS झालेला माणूस आहे आणि तरीही इतक्या मोठ्या पदावर पोचल्याच्या नंतरही वर्षानुवर्षे जातीवरून त्यांच्यासोबत भेदभाव केला जात होता, जातीवरून बोलल्या जात होतं, इन्सल्ट केला जात होता, ह्युमिलिएट केलं जात होतं, म्हणून या माणसाने संपवलेलं आहे. आणि जाता जाता या माणसाने, या IPS officer Y Puran Singh असं त्यांचं नाव आहे, 13 पानाचं एक लेटर लिहिलंय. हे पत्र 13 पान भरून या माणसाने काय काय लिहिलं, तर आजपर्यंत माझ्यासोबतच्या सगळ्या ऑफिसर्सनी, त्याच्यामध्ये त्यांनी DGPचं नाव घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 9 IPS ऑफिसरचे नाव घेतलेले आहे, एक रिटायर IPS ऑफिसरचं नाव घेतलेलं आहे आणि 3 इतर अधिकाऱ्यांची नावं घेतलेली आहे. ही नावं तुम्ही वाचू शकता, बातम्यांमध्ये दिलेलीच आहेत. यांचे नावं घेऊन त्यांनी सांगितलं की ह्या माणसांनी त्यांना कधी, कोणत्या तारखेला, किती वेळा, कशा प्रकारे काय बोललं, त्यांच्या विरोधात यांनी तक्रार केली तर काय झालं. ते म्हणतात की मी इतक्यांदा तक्रार केली, म्हणजे या सगळ्या पानांवर त्यांनी लिहिलंय की इतक्यांदा तक्रार केली, डिटेल्डमध्ये लिखितमध्ये तक्रार केली, तरीही काहीही झालं नाही. आणि उलट तक्रार केली की बाबा हे मला असं त्रास होतोय, मला शिव्या दिल्या जात आहेत किंवा मला माझे अधिकारी छळ करतायत, अशी तक्रार केल्याच्या नंतर उलट छळ वाढला, त्रास वाढला आणि शेवटी हा माणूस कंटाळून गेला. म्हणजे तर ही किती शॉकिंग गोष्ट आहे. कालची बातमी आहे ही. म्हणजे तुम्ही या देशामध्ये चीफ जस्टिस बना, तुम्ही या देशामध्ये IPS बना, IAS बना, तुम्ही काहीही करा, या देशासाठी मोठे मोठे पुरस्कार घेऊन या, तरीही जर तुम्ही तथाकथित या मनुवादी व्यवस्थेमध्ये खालच्या याच्यामध्ये जन्माला आलेला असाल, तथाकथित त्यांनी म्हटल्यानुसार, तर तुमच्यासोबत कशा प्रकारे वर्तन केलं जातं हे मनुस्मृतीमध्ये दिलेलं आहे आणि ते इथं दिसतंय. आजही ते कमी झालेलं नाहीये. कदाचित तुम्ही बातम्या नीट बघत नसाल, बातम्यांमध्ये तर रोजच येतंय, रोज येतंय. बरं, बातम्यांचं नाही, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो पण सांगतंय की caste based discrimination, caste based crime वाढलेले आहेत, दलितांविरोधातले अत्याचार वाढलेले आहेत. आणि हे तर दोन मोठे केसेस का मी समोर घेतलेले आहेत, कारण की ही शिकून सवरून या पदावर पोहोचलेली आहे व्यक्ती आणि तरीही ती व्यक्ती IPS जरी झाली तरी तथाकथित जर खालच्या जातीतली असेल तर आजूबाजूच्या बाकीच्या थोड्याफार सवर्ण, थोड्याफार वरच्या जातीतल्या लोकांना त्रासदायक असते आणि त्यांना ते खपत नाही. म्हणजे तुम्ही विचार करा की काय वाटलं असेल या माणसाला. सगळेजण बघताना तर बघतात की नाही हे IPS झालेले आहेत तर त्यांना काही त्रास नसेल, पण यांना त्रास आहे. आणि आजही या देशामध्ये तुम्ही बघा, कॅबिनेट सेक्रेटरीची आजची कॅबिनेट सेक्रेटरिएट या ठिकाणी जे पदं आहेत, ज्या ठिकाणी जे ऑफिसर आहेत त्याच्यामध्ये SC ST कम्युनिटीमधले किती आहेत तुम्ही बघा. तसं तर SC ST कम्युनिटीला UPSCने तुम्हाला 17.5% आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे 17.5% घेतात शंभराला 17.5 17 समजा. तर इतके घेत असतील तर कॅबिनेटमध्ये पण घेतलं पाहिजे की नाही? आता हे सत्ता यांची बनलेली आहे, या मंत्र्यांचे सेक्रेटरी जे असतात, पण नाही. तुम्ही महाराष्ट्राचंही घ्या, तुम्ही केंद्रातलं घ्या, तुम्ही कुठलंही घ्या, SC ST कम्युनिटीचं किती रिप्रेझेंटेशन आहे. आणि आता मग लोकं म्हणतील नाही मेरिट बेस्ड. अरे परीक्षा पास होऊनच ते IPS IAS बनलेले आहेत. त्यांचे मेंदू बिलकुल कमी नाही आहेत, त्यांचे मेंदू हे पॅरलल लॅटरल एंट्रीपेक्षा कमी नाहीच आहेत. संधी मिळाली तर काय होऊ शकतं कोणत्याही जातीतल्या व्यक्तीचं. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे किती मोठं उदाहरण आहे. आणि अजून काय पाहिजे? आणि हे जे काही आहे, आता असं म्हटलं जाते की हे सिस्टीमकडून झालेली हे आहे, सिस्टीमने मारलं, या व्यवस्थेने मारलेलं आहे, या माणसाने संपवलेलं नाही आहे स्वतःला, कारण की त्याचा चॉईस नव्हता ना. असं नाही आहे ना की स्वतः असंच बाबा कंटाळाला आयुष्याचा, नाही, या व्यवस्थेच्या सगळ्या जाचाला त्रासाला कंटाळलोय, इथपर्यंत आलंय पाणी, अवघड झालेलं आहे. आता कशा कशात अडकवलं जात आहे, अडकवण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत आणि म्हणून हे केलं. म्हणजे आता इथून सुटण्याचा दुसरा कुठलाच मार्ग नाही. मी सुटण्याचा प्रयत्न जरी केला तरी हे लोकं काही ना काही करून आपल्याला अडकवणारच आहेत. तर या गोष्टीला त्रासून हा माणूस जेव्हा हे करतो तेव्हा ते त्या माणसाचा दोष नसतो, तेव्हा या व्यवस्थेने माणूस म्हणून फक्त शुद्ध ह्युमन बीइंग म्हणून त्यांच्याकडे बघितलं नाही म्हणून हे असं झालंय. आता त्यांची बायको जी स्वतः IAS आहे ही लढाई लढते आहे. पण तुम्ही विचार करा की या देशामध्ये जर तुम्ही तथाकथित खालच्या जातीतले असाल तर तुम्ही सिस्टीममध्ये जरी गेलात तर तुम्ही किती भिलेल्या अवस्थेमध्ये असता, तुम्हाला ही व्यवस्था किती घाबरवून सोडते. म्हणजे बरं असंही नाही आहे की या देशामध्ये फक्त दलित जातीतलेच लोकांना घाबरून राहावं लागतंय, सगळ्यांनाच घाबरून राहावं लागतंय. बऱ्याच लोकांना तर वरच्या सगळ्या राजकारण्यांचंच ऐकावं लागतंय. ही नोकरशाही राजकारणी जर म्हणत असेल तर कुणालाही कितीही वर्ष डांबून ठेवू शकते. ही नोकरशाही जर त्यांना वाटलं तर ती कोणाचंही कॅरेक्टर खराब आहे असं सांगू शकते. कालचाच व्हिडिओ जो एक खूप व्हायरल होतोय, तुम्ही बघितलं असाल, शेतकऱ्याचा एक.
हा पोलीस डायरेक्ट त्या शेतकऱ्याला म्हणतोय की मी तुझं कॅरेक्टर खराब करून दाखवीन. महाराष्ट्रातला हा व्हिडिओ आहे. या ठिकाणी टॉवर उभारलं जात होतं, तर ह्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं की अजून नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. नुकसान भरपाई म्हणण्यापेक्षा ती जागेचं ॲक्विजिशन झाल्याच्या नंतर मोबदला म्हणून सरकारकडून काहीच मिळाले नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही काम थांबवा. म्हणून ही व्यक्ती काम थांबवत होती. विद्यार्थी आहे हा. तो म्हटला मी UPSCची परीक्षा देतोय, मी मेन्स दिलेली आहे असं जेव्हा म्हणतो तेव्हा समोरचा पोलीस म्हणतो की मी तुझं कॅरेक्टर खराब करून दाखवीन. थोडक्यात तू मेन्स दिली का, आता तू इंटरव्ह्यूहून जर का पास झालाच चुकून तर ते सगळं व्हेरिफिकेशन होतं ना की यांच्या विरोधात काही गुन्हे आहेत का पोलीस स्टेशनला. तेव्हा या पोलिसाचं म्हणणं काय आहे की तुझ्या नावाने असा काहीतरी गुन्हा नोंदवून ठेवीन की जेणेकरून UPSC selection झाल्यावर ते जेव्हा सगळं व्हेरिफिकेशन केलं जातं तेव्हा सापडेल त्यांना की अरे या व्यक्तीच्या विरोधात काहीतरी गुन्हा आहे. म्हणजे पोलिसांना तुम्ही चुकीचं काम करण्यापासून थांबवत असाल तर पोलीस किंवा कोणतीही व्यवस्था आपण म्हणूया प्रशासनात गेलेले हे लोक अशा प्रकारे काहीही करू शकतात का? खुलेआम कॅमेऱ्यासमोर व्हिडिओसमोर हा पोलीस धमकी देतोय. तर या IPS ऑफिसरला कशा प्रकारच्या धमक्या आल्या असतील तुम्ही विचार करा. हा तर सामान्य नागरिक आहे आणि दलित समूहामधून जन्माला आलेले, बुद्धिस्ट कम्युनिटीमध्ये जन्माला आलेले आणि तुम्ही कितीही वर गेलेले असले तरी IPS सोबत, चीफ जस्टिससोबत असं होत असेल तर सामान्य माणसासोबत काय होत असेल? राहुल गांधींनी आज ट्विट केलं. राहुल गांधी म्हणतात की हायेस्ट पीकवर आहे दलितांच्या विरोधातला अत्याचार इतका वाढलेला आहे. म्हणजे मला तर असं वाटायला लागलं की ते मनुस्मृतीच्या काळामध्ये काय असेल. म्हणजे तेव्हा तुम्ही कहाण्या ऐकलेल्या आहेत ना की तुमच्या थुंकण्यामुळे जमीन खराब होऊ शकते म्हणून मडकं अडकवलं जायचं. तुम्ही चालत जेव्हा जमिनीवरून जाता तेव्हा ती जमीन अपवित्र होते म्हणून तुम्ही मागे झाडू बांधायचा जेणेकरून ते साफ होईल, स्वच्छ होईल. तुमची सावली कुणावर पडली तर तो माणूस खराब होऊ शकतो म्हणून तुम्ही कुणी येणार असेल तर किती अंतरावरून चालायचे याचे अंतर ठरलेले होते. बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसमध्ये मी काल वाचलं, अंतर ठरवलेलं होतं किती अंतरावरून चालायचं सवर्ण व्यक्ती येत असेल तर. ही अवस्था तेव्हा होती, ती कल्पना करवत नाही. आणि आज आपण म्हणतो जेव्हा संपलं तेव्हा हे नाही आहे. एक माणूस जरी जात असेल, परवाच्या दिवशीच रायबरेलीमध्ये एका दलित समूहातून येणाऱ्या, काय त्याचं नाव होतं, ओम कुमार, त्या माणसाला तो बाबाचे लोक आहोत म्हणून तो UPचा जो भाजपचा मुख्यमंत्री आहे <clears throat> त्या बुलडोजर बाबाचे आपण लोक आहोत असं म्हणणाऱ्या लोकांनी त्या माणसाला मरेपर्यंत मारलं. शेवटी शेवटी त्यांनी राहुल गांधीचं नाव घेतलं. राहुल गांधी, राहुल, म्हणजे त्याला असं शेवटची आशा वाटत होती की राहुल गांधी मला वाचवेल, पण तशा ठिकाणी कोणाला काहीच माणूस गेल्याच्या नंतर कळलेलं आहे.
म्हणजे ही व्यवस्था दलितांसोबत काय करते आहे? अनेक बातम्या तर बाहेर येत नाही, अनेक न्यूज बाहेर येत नाही, व्हिडिओ त्याचं काहीच बाहेर येत नाही. मुकाट्याने त्या गोष्टी होऊन जातात, आपल्याला खरंच कळत नाही. आणि मी असं म्हणत नाही आहे की हे फक्त हेच असं होत आहे, सगळ्याच प्रकारचा क्राईम या देशामध्ये वाढलेला आहे. तेव्हा आपण समजून घेतलं पाहिजे की या देश कुठे जातो आहे आणि आता चीफ जस्टिस ऑफ इंडिया याच्या विरोधात काही करणार आहेत का? त्यांनी स्वतःच्या अंगावर बूट फेकण्याचा प्रयत्न झाला तेव्हा म्हणलं की जाऊ दे. अरे तुम्ही सोडून का देत आहात? हा फक्त तुमचा अपमान नाही आहे, सबंध दलित समूहावर आता आम्ही काहीही करू शकतो असं बोललं जात आहे. तुम्ही जाऊ दे म्हटल्याच्या नंतर टोळीच्या टोळी उभी राहिलेली आहे की हां बरं झालं, मारायला पाहिजे होतं, रस्त्यावरून जाताना मारायला पाहिजे, डोकं आपटायला पाहिजे, थुकायला पाहिजे, अशा प्रकारचे लोक बोललेले आहेत. आता त्यांच्यावर FIR झालेली आहे, पण हे असं बोलण्याचे जे काही धाडस वाढलंय ना, तुम्ही ॲक्शन घ्यायलाच पाहिजे होतं. लोक म्हणायला लागले की ही तडजोड आहे असं वाटत आहे, कोणीतरी तुम्हाला तडजोड करायला लावली आहे का? पण ही तडजोड किती महागात पडेल, सामान्य दलित बांधवांसोबत काय होईल याचा तुम्ही खरंच विचार करा. आणि आज हे जे काही झालंय, नोकरशाहीमधले लोकसुद्धा आज किती काय प्रकार करत आहे, ही नोकरशाही कुठे नेऊन ठेवलेली आहे, हाही एक गोष्ट आहे. आता याच्यावर कडक ॲक्शन होईल का? त्या माणसाने तर IPS ऑफिसरने लिखितमध्ये दिलेलं आहे, कितीदा हे लिहिलेलं आहे, मी डिटेलमध्ये दिलं आहे, no action has been taken, नावं दिलेले आहे प्रत्येक व्यक्तीचे, कधी कधी मी कंप्लेंट केली हे दिलेलं आहे. म्हणजे जर कंप्लेंट सतत करूनही IPS झाल्याच्या नंतर एक माणूस तर कंप्लेंट करतो आणि तरीही काही होत नाही, म्हणजे बघा काय प्रकारे हे नीतिशून्य लोक बसलेले आहेत. त्यांना खरंच पाझर फुटत नसेल का की अरे नाही, आपण हे नाही करायला पाहिजे. खास करून खरंच मूल्यांचं शिक्षण यांना मिळालंच नाही आहे का? कुठला असा यांना धर्म वाचवायचा आहे की त्या धर्मामध्ये असा कोणता धर्म आहे की ज्याच्यात सांगितलंय नडा, तुम्ही त्रास द्या या खालच्या जातीतल्या लोकांना किंवा कुणालाही. खालचं वरचं असं काही नसतं, पण हे कोण लोक आहेत हे खरंच समजून घेतलं पाहिजे आणि हे थांबवलं पाहिजे. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.